शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर सर्वांचेच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर शेतकरी वर्गांसाठी एक महत्त्वाची सूचना पण घेऊन आलेलो आहे, जे शेतकऱ्यांनी त्या सूचनेचं पालन नक्की करा, फायदाच होईल. चला मित्रांनो, एकदा आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आणि त्याचबरोबर सूचना पण जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा कृपया करून आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आजसुद्धा कापूस भावात काही ठिकाणी वाढ होताना दिसत आहे. एकदा सूचना सांगतो, लगेच कापसाचे भाव सांगतो. सूचना अशी सर्व शेतकरी बांधवासाठी की रुपयात पीक विमा भरणे सुरू. खरीपातील चौदा पिकांसाठी पंधरा जुलैपर्यंत मुदत आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी पीक विमा भरण्याची सुरुवात मंगळवारपासून तारीख अठरा शासनाच्या पोर्टलद्वारे करण्यात आली. चौदा पिकांसाठी पंधरा जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी एक रुपयाप्रमाणे दिलेली जी वेबसाईट आहे पहा, W W P M F B Y dot government dot in या पोर्टलवर पीक विमा भरावा असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेले आहे. मित्रांनो, सर्वांना सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की पीक विमा भरायला आता सुरुवात झालेली आहे आणि चौदा पिकासाठी आणि पंधरा जुलैपर्यंत अंतिम मुदत आहे. तर पीक विमा सगळ्यांनी भरून घ्या. चला मित्रांनो, एकदा तुम्हाला आजचे कांद्याचे पण बार मार्केट सांगतो की या ठिकाणी पावती दाखवतो पहा. पोपट दगडू खंडागळे यांना कांद्याला अठ्ठावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे, पावतीवर पण आहे. आणि स्वामीनाथ गायकवाड गोगलगाव यांनासुद्धा कांद्याला जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये भाव मिळताना दिसत आहे. वळूया कापूस भावाकडे. आज घाटंजी बाजार समितीमध्ये एकशे साठ क्विंटल आवक सात हजार दोनशेपर्यंत कापूस गेलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. आपण पावती बघू मित्रांनो की कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती रामकिशन धोप धोपटे म्हणून शेतकरी आहे, सात हजार चारशे पन्नास रुपये भाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढील शेतकरी पहा भानुदास विखे म्हणून आहे, तर यांनासुद्धा सात हजार चारशे पंच्याण्णव रुपयाचा आज कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर आबासाहेब विश्वनाथ भोसले यांनासुद्धा आज साडेसात हजार रुपयापर्यंत कापूस भाव जाताना दिसत आहे, पावती स्क्रीनवर आहे. त्याच्यानंतर अंकुशराव सुरवसे यांनासुद्धा आज सात हजार पाचशे दहा रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर एका शेतकरी बांधवाला कापसाला सात हजार एकशे पंचावन्न रुपये मानवतला भाव मिळताना दिसत आहे. तर एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी सात हजार पाचशे पन्नास रुपये हा जास्तीत जास्तचा दर मिळताना दिसत आहे. दुसऱ्या काट्याला त्या शेतकऱ्याला सात हजार दोनशे भाव मिळताना दिसत आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.